नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर ना आज असं म्हटलं थोडं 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 आहे ना घर आपण ना आवरत चालू, कारण काय होतं रोज आपण ना कपडे धुतलेले त्याच्या घड्या मारतो आणि मग ते ठेवून देतो. ठेवल्यानंतर ना एकावर एक घडी गेली की ती खालची घडी किंवा कपडे घालाय घालण्याच्या वेळेस जेव्हा काढायला जातो ना तर त्यावेळेस एखादी घडी निसटली की सगळे कपडे ना विस्तरून जातात आणि विस्करून गेले की मग अजिबात ते कपड्यांच्या घड्या मारलेल्या आहे की नाही ते अजिबात असं दिसत नाही. आणि विशेषतः जेव्हा लहान मुलांचे कपडे आपण ठेवतो ना तर त्यांचे कपडे तर ना फार खराब होतात. तर स्पर्शूसाठी ना मी एक छोटासा कप्पा आहे ह्या वॉर्डरोबमध्ये आणि हे जे वॉर्डरोब आहे ना तर याच्यामध्ये ना बरंचसं माझं सामान बसलेलं आहे, त्याच्यामुळे ना बाहेर अशी ना म्हणू शकतो आपण जास्त पसारा दिसत नाही. ज्या गोष्टी मला नको आहे ना तर त्या गोष्टी मी इथे ह्या वॉर्डरोबमध्ये छोटासा क्लोसेट आहे असं म्हणायला हरकत नाही, त्याच्यामध्ये ॲडजस्ट केलं ना तर मग वरती पसारा होत नाही आणि मग घर कसं असं जा जरा छान दिसतं. तर मग ते ना तिचे कपडे खूप असे विस्कटून गेले होते आणि लहान मुलांचे कपडे म्हटले ना तर छोटे छोटे कपड्यांच्या घड्या मारायच्या आणि त्या घड्या व्यवस्थित रचून ठेवायच्या ना खूप मोठा टास्क असतो, कारण कपडे छोटे छोटे असतात म्हटल्यानंतर ना. तर मग म्हटलं आज हे काम आहे ना थोडा वेळ होता तर आटोपून घेऊ. तर वरची जो कप्पा आहे ना तर त्याच्यात ना मी तिचे सगळे असे ना गरम कपडे ठेवलेले होते आणि एक आहे ना वरती इथे ना तुम्हाला पर्स दिसत असेल तर त्याच्यावरती मी एक ना छोटी पिशवी ठेवलेली होती. तर त्या पिशवीमध्ये ना ज्या काही चांगल्या पिशव्या असतात ना किंवा बॅग्स आपल्याला कुठे जायचं यायचं असेल किंवा मार्केटमध्ये जायचं असेल किंवा मला कुठे आईकडे पण जायचं असेल तर मग मला जेव्हा बॅग लागते ना तर मग मी त्या पिशव्या आहे ना अशा सांभाळून ठेवत असते, कापडी पिशव्या. तर मग त्या पिशव्या आहे ना जेव्हा आपल्याला लागल्या ना तर पटकन आपला हात पण जातो आणि पिशवी पण आपल्याला अवेलेबल होते. नाहीतर मग काय होतं की त्या पिशव्या कुठे ठेवल्या हेच आपल्याला वेळेवर सापडत नाही, त्याच्यामुळे त्याला प्रॉपर अशी प्लेस मी दिलेली आहे. आणि असे माझे जे काही छोटे मोठे काही डॉक्युमेंट असले किंवा काही महत्त्वाच्या वस्तू वगैरे आहेत ना तर मी ह्या पर्समध्ये ठेवत असते. म्हणजे मग त्या मला वस्तू ती जर छोटी मोठी वस्तू असते कुठे ठेवली आपल्या लक्षात राहत नाही, त्यामुळे मग आठवणीने त्या पर्समध्ये ठेवलेल्या आहे हे आपल्या लक्षातही राहतं. तर वरती ना मी सगळे तिची जीन्स वगैरे जे आहेत ना तर त्या अरेंज करते. आणि आता कसं हिवाळा संपलेला आहे त्यामुळे ते गरमाईचे कपडे ना उगाचच ह्या रोजच्या डेलीच्या वापराच्या कपड्यांमध्ये ठेवल्यामुळे ना खूप सारी अडचण होते आणि मग ते आपले डेलीचे जे कपडे आहेत ना तिचे ते सापडले जात नाही. आणि काय होतं तेच कपडे ना एक जोड धु धुण्यासाठी असतो आणि एक जोड घालण्यासाठी असतो, खूप तर खूप दोन जोड असतात.
मग तेच दोन जोड रिपीटेडली वापरले जातात आणि मग ते बाकीचे कपडे ना तसेच राहिले जातात. म्हणून मग म्हटलं चला जे कपड्यांच्या खूप दिवसांपासून खाली घड्या मारून पडलेल्या आहेत ना तर ते कपडे पण वापरले जातील. म्हणून मग मी ना सुरुवात करूनच दिली आणि जे काही गरम कपडे होते ते सगळे आता आहे ना ठेवून देणार आहे, एक बाजूला ठेवून देणार म्हणजे ह्याच वॉर्डरोबमध्ये पण बॅक साईडला टाकून देणार आहे की जेणेकरून आता त्यांना हात लावण्याची पण आवश्यकता नाही. तर बघा असे छोटे छोटे ना हातपंजे वगैरे जे असतात ना तर मग ते कधी कधी ना आपल्याला हिवाळ्यामध्ये जेव्हा लागतात तेव्हा मग ते सापडले पण जात नाही. त्याच्यामुळे मग ते एक बाजूला व्यवस्थित ठेवून दिले ना तर मग आपल्याला आहे ना जेव्हा लागतात म्हणजे आता नेक्स्ट हिवाळ्यामध्येच त्याचा उपयोग होईल सहसा. तर मग म्हटलं असे चार पाच आहे ना आपण उभे व्यवस्थित आहे ना एक एक असा सेट तयार करून घेऊ. तर एक जो आहे ना तो पूर्णपणे असा पॅन्टींचा सेट केलेला आहे. त्यानंतर मग तिचे जे डेली यूजचे जे काही टी शर्ट वगैरे जे आहे ना तर त्याचा एक पूर्ण सेट तयार करणार आहे. आणि तिचं कसं असतं, तिला आहे ना जास्त फ्रॉक्स वगैरे आवडत नाही. आता तिला समजायला लागले त्याच्यामुळे तिला जीन्स वगैरे असे कपडे जास्त आवडतात किंवा आहे ना शर्ट पॅन्टमध्ये कपडे तिला जास्त आवडतात. फ्रॉक कसं घातल्यानंतर ना तर तो थोडासा असा खाली एकतर शॉर्ट फ्रॉक असतो नाहीतर मग एकतर लॉंग असतो. लॉंग ना पायाच्या जवळ येतो त्याच्यामुळे तिला चालायला थोडी गडबड होऊन जाते ना, तर तिला ते लॉंग फ्रॉक आवडत नाही. आणि शॉर्ट फ्रॉकमध्ये ना तिला पाय असे ना एकदम असे उघडे उघडे वाटतात, त्याच्यामुळे मग ती शॉर्ट फ्रॉक घालायचं पण थोडासा कंटाळा करते. त्याच्यामुळे तिला आहे ना शर्ट पॅन्ट लहानपणापासून घालते तर ते घालायला पण आहे ना तिला कम्फर्टेबल वाटतं. आणि लहान मुलांचं कसं मनावर असतं, कुठला ड्रेस घालायचा, कुठल्या रंगाचा घालायचा, कसा घालायचा, हे रोज ती मला सांगते. तेव्हा मग तिच्या चॉईसनुसार मग ते काढावं लागतं आणि मग तिला ते घालायला द्यावं लागतं, तेव्हाच ती घालते.
आणि आता आहे ना उन्हाळा येतोय, त्याच्यामुळे ना तिच्याजवळ काही असे पेटीकोट वगैरे आहे किंवा उन्हाळ्यामध्ये आपण
जे पातळ सुती कपडे वापरतो ना तर ते पण मी आता वरती सेट करून ठेवते आहे तिला वापरण्यासाठी.
आणि
त्याच्या खाली जे आहे ना तर मग जे आपले औषधं वगैरे जे असतात ना तर ते औषधं ठेवलेले आहे, काही वाफेचं मशीन असतं ते ठेवलेलं असतं. आणि ह्या मुलींना आहे ना जर कधी असं कफ वगैरे जर झाला ना तर वाफ देण्यासाठी नेब्युलायझरचं जे मशीन असतं ना ते किट्टू एकदा ना लहान होती, खूप लहान होती, तर तेव्हा तिला आहे ना खूप कफ झालेला होता आणि तिला ॲडमिट पण करावं लागलेलं होतं. तर मग डॉक्टरांनी तिला वाफ घेण्यासाठी सांगितलेलं होतं. तर मग प्रत्येक वेळी म्हटलं दवाखान्यामध्ये जायचं आणि मग ते तिला वाफ वगैरे द्यायची, त्याच्यापेक्षा मग ते आपलं आपलं मशीन घेतलं ना तर घरच्या घरी आपल्याला आहे ना वाफ पण देता येते आणि बाहेर जाण्याचा त्रास पण वाचतो. तर ते मशीन तेव्हापासून घेतलेलं होतं. तर आता बिट्टू दोन वर्षांची झाली तर तोपर्यंत तिला ते कामाला आलं. म्हणजे एकदा वस्तू घेतली ना तर मग ती नेहमी नेहमी आपल्याला आहे ना कामाला येऊन जाते आणि कामाची वस्तू होती त्याच्यामुळे मग ती घेतलेली होती आम्ही, तर तिचा फार चांगला उपयोग झाला आणि काम झालं की मग ती व्यवस्थित आहे ना पॅक करून ठेवून देते. तर मग अशा वस्तू ठेवलेल्या आहे. आणि काही आमचं जे काही असं आपल्याला नाही का किचनमध्ये कधी कट वगैरे होऊन जातं तर मग बँडेज वगैरे लागतं, कधी लहान लेकरं असतात बाहेर खेळतात तर ते पडले वगैरे तर कापूस वगैरे बँडेज वगैरे असं काही लागत असतं. तर मग एक छोटं बास्केट वगैरे केलेलं आहे, तर त्या बास्केटमध्ये असं वरचं सामान जे नेहमी लागेल ना ते ठेवलेलं आहे. आणि एक मोठा असा डबा आहे, तर त्या डब्यामध्ये ना खूप रेअरली ज्या गोष्टी आपल्याला लागतात ना तर त्या गोष्टी त्याच्यामध्ये मेडिसिनच्या ठेवलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे ना तो जो पूर्ण एक कप्पा आहे ना तो पूर्ण मेडिसिनचा ठेवले केलेला आहे. म्हणजे मेडिसिनच्या संदर्भामध्ये मला कुठलीही गोष्ट लागली ना की फक्त तिथे जायचे आणि शोधायची की आपोआप शोधली जाते. काय होतं घरामध्ये ना प्रॉपर अशी जागा आपण एखाद्या वस्तूला करून दिली ना का मग आपल्याला जेव्हा ती वस्तू लागते ना तिथं गेलं की आपल्याला लगेच ती वस्तू पण भेटून जाते. तर तो माझा खरा आहे ना म्हणजे माझा उद्देश होता खरा तो. आणि त्याच्या खाली ना किट्टूचे आणि बेबोचे दोघींचे पण जे काही मोठे फ्रॉक्स वगैरे जे आहे, एक आहे ना माझ्याजवळ ट्रॅव्हल बॅग पण आहे, तर त्या बॅगमध्ये ना त्यांचे येण्या जाण्याचे जे मोठे फ्रॉक्स जे असतात ना तर ते ठेवलेले आहे. तिथे पण ठेवलेले आहे. काही बेडमध्ये पण त्यांचे ना ते मोठे फ्रॉक ठेवलेले आहे, कारण ते मोठे फ्रॉक इतके मोठे असतात ना की त्यांना आहे ना म्हणजे कपाटामध्ये प्रॉपर अशी जागा पण देता येत नाही. त्याच्यामुळे मग त्याचे काहींचे बॉक्स काढून आणि अशी मोठी पिशवी असते त्याच्याबरोबर आलेली, मग त्या पिशवीमध्ये पॅक वगैरे करून आणि व्यवस्थित ठेवावे लागतात. मग ते व्यवस्थित राहतात पण. आणि त्याच्यामध्ये ना थोडासा म्हणजे मी असं सेंट वगैरे टाकून ठेवते, म्हणजे मग ते व्यवस्थित राहतात. आणि मी बेडमध्ये म्हणा किंवा ह्या अशा क क्लोसेटमध्ये ना डांबर गोळ्या हमखास ठेवत असते की जेणेकरून आहे ना कपडे खराब वगैरे नको व्हायला. आणि माझे ना काही असे म्हणजे काही पार्सल वगैरे असतात की ज्याचे बॉक्सेस वगैरे जे असतात ना जे चांगले असतात आपल्याला उपयोगात येईल असे एक दोनच बॉक्सेस मी ना सांभाळून ठेवलेले होते, तर ते इथे मी ॲडजस्ट करून ठेवलेले आहे. बघा ही ट्रॅव्हल बॅग आहे की ज्याच्यामध्ये किट्टूचे आणि बेबोचे काही फ्रॉक्स पण मी ॲडजस्ट केलेले आहे. आणि काही मला आहे ना किचनमध्ये वस्तू नको होत्यात तर त्या वस्तू मी इथे ॲडजस्ट केलेल्या आहेत. तर बरंचसं सामान ह्या क्लोसेटमध्ये ना मावतं आणि त्याच्यामुळे ना वरती पसारा जास्त दिसत नाही. म्हणजे इतकी उपयोगाची वस्तू आहे ना ही वस्तू घेण्याच्या वेळेस ना विचार केला होता की कापडी आपण एक असं क्लोसेट घेऊन टाकू कपडे ठेवण्याचं कपाट, पण मग नंतर मी विचार केला की बऱ्याचशा गोष्टी आपल्याला ठेवता येईल अशी गोष्ट जर आपण जर घेतली ना तर आपल्याला ती लाईफ टाईम यूज करता येईल. तर बघा कपड्यांच्या आहे ना घड्या मारत होते तेव्हा लक्षात आलं की सकाळी चपाती भाजता भाजताना हाताला माझ्या चटका बसला होता. तर कामाच्या ओघामध्ये ना बऱ्याच वेळा आपल्याशी असं होऊन जातं आणि आपल्याला लक्षात पण येत नाही. तर बारीक बारीक ना असे त्याला फोड आलेले होते, तर कपड्यांच्या घड्या मारत होते, मग तेव्हा ते कपड्यांचं घर्षण होऊन होऊन ते माझ्या लक्षात आलं की अरे आपल्याला आहे ना एवढे फोड आलेले आहे हाताला. अशा छोट्या मोठ्या गोष्टी कितीकच आपल्याबरोबर होऊन जातात पण त्या आपल्याला लक्षात येत नाही आणि त्याकडे ना निव्वळ दुर्लक्ष केलं जातं. खरं आहे की नाही?
हे मला नक्की सांगा बरं का. तर त्या दिवशी ना आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो, थोडासा किराणा वगैरे खरेदी केला आणि त्याच्याबरोबर आता ना किट्टूचा बड्डे पण आहे, तर तिचंही काही सामान आम्ही ना थोडीशी शॉपिंग केली. तर तिथे ना मला हे दोन कोंब म्हणतो ना आपण, तर ते मला भेटले, मला खूप आवडले हे कोंब, इतके सॉफ्ट आहे आणि त्याला पुढे ना पिन पॉईंट्स असे आहे, तर त्या पॉईंट्समुळे ना आपल्या केसांना जेव्हा ते पॉईंट्स लागतात ना तर अगदी अशी केसांच्या स्काल्पची ना मसाज झाल्यासारखं वाटतं आणि केस पण एकदम असे व्यवस्थित विंचरल्या जातात. तर हा जो आहे ना तो किट्टूसाठी आणि बेबोसाठी दोघींसाठी घेतलेला आहे कोंब. आणि तो जो गोल कोंब आहे ना, कधी आपल्याला कुठे जायचं असेल आणि आपल्याला कर्ली हेअर्स वगैरे जर करायचे असेल किंवा डेली यूजसाठी वापरायला सुद्धा खूप सुंदर आहे, गुंता वगैरे अजिबात होत नाही आणि खूप छान असं आपले केस आहे ना विंचरले जातात. त्याच्यामुळे मग मी प्रिफर केला तो कोंब घेणं आणि मला खूप दिवसांपासून हा कोंब घ्यायचाच होता, मला तिथे अचानक दिसला आणि त्याचे जे टीथ जे आहेत ना ब्रशचे तर ते खूप सुंदर होते, त्याच्यामुळे मग मी ते घेतलं. आणि हे माझ्यासाठी ना क्लिप्स घेतल्या तिच्या ड्रेसवर मॅचिंग अशा. आणि ना बेबोला आहे ना, तिच्या आता लहान लेकरांचं कसं असतं, तिला ड्रेस घेतला म्हणजे हिला पण ड्रेस घेणं होतंच, तर तिला ड्रेस घेतला तर त्याच्यावर ना एक तिचा ड्रेस थोडासा आहे ना असा ढिल्ला झाला, मग त्याच्यावर तिला आहे ना छान असा बेल्ट घेतला की जेणेकरून तिची जीन्स आहे ना प्रॉपर राहील, नाहीतर मग कपडे अनकम्फर्टेबल झाले की स्पर्शू अजिबात कपडे घालत नाही, त्याच्यामुळे मग तिला हा बेल्ट घेतला. आणि दोघींना पण आहे ना घरामध्ये वापरण्यासाठी चप्पल घेतली मी, तर ही आहे ना किट्टूसाठी घेतलेली आहे. आणि तिला सांगितलं बबू मला घालून दाखव, मला दाखवायचे आहे की कशी चप्पल आहे म्हणून असं. तर तिच्यावर कॅमेरा मी पकडत होते ना तर ती खूप अशी लाजत होती. आणि ही जी चप्पल आहे ना ही तिला घेतली. तर ही घरामध्ये घेण्याचं कारण असं की माझी जी चप्पल आहे ना स्पर्शू अजिबात माझ्या वाट्याला येऊ देत नाही, कायमस्वरूपी ती चप्पल तिलाच घालायला पाहिजे असती. त्याच्यामुळे मग मी म्हटलं यांना यांच्या दोघींच्या सेपरेट अशा चप्पल घेतल्या ना तर माझी चप्पल मला वापरता येईल, कारण आपण जेव्हा किचनमध्ये उभं राहतो ना तर त्यावेळेस हमखास असं वाटतं की पायामध्ये चप्पल हवी, कारण नाहीतर मग आहे ना टाचा दुखायला लागतात खूप साऱ्या. तर मग वजन आपलं जर समजा त्या चप्पलवर पडलं ना तर मग जरा असं छान वाटतं आणि रिलॅक्स वाटतं. आणि चप्पल घालून जर स्वयंपाक करायला लागली ना तर मला थोडंसं आहे ना असं उंच झाल्यासारखं वाटतं, मग त्याच्यामुळे ती चप्पल कायमस्वरूपी मला लागते. त्याच्यामुळे ना किचनवर माझी उंची ना थोडीशी अशी ॲडजस्ट वगैरे होते, त्याच्यामुळे काम करायला ना मला जास्त छान वाटतं. आणि तिचं असं असतं की ती चप्पल मला दे म्हणून मग त्यांना सेपरेट अशा त्यांच्या चप्पल्स घेऊन दिल्या. आणि किमयाच्या बड्डेसाठी आता लहान मुलं येणार म्हणजे मग त्यांना म्हटलं काय रिटर्न गिफ्ट्स देऊ. प्रत्येक वेळी ना आपण पेन्सिल, पाऊच किंवा आहे ना खूप तर खूप आपण काय करत असतो क्रेयॉन्सचे कलर्स देत असतो, तर ते मुलं आहे ना घरी जाऊन फेकून पण देतात, त्याचा वापर पण होत नाही प्रॉपर असा.
मग म्हटलं काहीतरी वेगळं आपण घेऊयात, कारण ह्यावर्षी मी काही हळदी कुंकू वगैरे असं काही केलेलं नव्हतं. कारण काय होतं, लहान मुलांच्या गडबडीमध्ये ना हळदी कुंकू करायचं म्हणजे खूप म्हणजे असं म्हणू शकतो आपण, मला सगळं सांभाळून हे सगळं गोष्टी करायच्या ना तर ॲडजस्टमेंट खूप करावी लागते. तर त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपण लहान लेकरांनाच हे रिटर्न गिफ्ट्सच्या स्वरूपामध्ये देऊन टाकू. आता मोठ्या बायकांना दिलं काय आणि लहान लेकरांना दिलं काय सारखंच होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं पेन्सिल वगैरे असे क्रेयॉन्स घेण्यापेक्षा ना असे बाऊल वगैरे घेऊ. आणि हे बाऊल आहे ना बघितल्यानंतर स्पर्शूचं असं असतं ना की प्रत्येक गोष्टीला तिला हात लावायचा असतो, त्याच्यामुळे ते फोडून टाकायच्या आत म्हटलं मस्तपैकी आपण ते एक बाजूला ठेवून देऊ, म्हणजे ते ना व्यवस्थित सेफ राहील. कारण बघा तिचं चाललेलं होतं की ते तू मला दे खेळायला म्हणून असं. चला आजची खरेदी कशी वाटली, मुलांसाठी रिटर्न गिफ्ट्स कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर आजचा व्हिडिओ ना इथेच एंड करते. बरंचसं काही गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. माझं क्लोसेट कशा पद्धतीने मी आवरलं, त्यानंतर लेकरांसाठी जी काही खरेदी केली तीही तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.